कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत यांनी गेल्या 10 वर्षाच्या कालावधीत या मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा सविस्तर लेखाजोखा मांडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत डोंबिवलीतील सावित्रीबाई कलामंदिर नाट्यगृहात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवालाचे प्रकाशन आज करण्यात येणार आहे. यासाठी डोंबिवली शिवसेना कार्यकर्त्यांकडून तयारी करण्यात आली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी शहरात मोठ्या प्रमाणात बॅनर तयारी कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.